नमस्कार आणि जय महाराष्ट्र मित्रांनो, मी तुमचा Mobilewala Electrical Teacher. तर मित्रांनो, आज पाहूयात स्वस्तात देशी गिझर कसं तयार करायचं. तर मित्रांनो, त्यासाठी काय साहित्य लागतं हे पाहू शकता तुम्ही. हा आहे आपल्याकडे 60 लिटरचा ड्रम प्लास्टिकचा. याऐवजी आपण प्लास्टिकची बादली पण वापरू शकतो. आणि हे आहे हीटर किंवा हीटर कॉईल आपण म्हणतो त्याला, रॉक्सी कंपनीचा. हे आहे थर्मोस्टेट. याचा वापर गिझरमध्ये केलेला असतो आणि हा वापर कशासाठी करतात ते पण सांगतो मी तुम्हाला. तर चला मित्रांनो, आपण सुरुवात करूयात. तर आपल्याला पहिल्यांदा ड्रमला हीटरच्या साईजचं होल मारून घ्यावं लागेल. तर मित्रांनो, त्यासाठी आपल्याकडे हे साहित्य आहे. एक किट आहे, बीट आहे हे, आणि हे बीट ड्रिल मशीनला जोडून आपल्याला होल मारून घ्यावं लागेल याचं. तर मित्रांनो, ज्यांच्याकडे हे साहित्य नाही त्यांनी सोल्डर अगोदर जो हीटरचा नट असतो त्या नटचा राऊंडचा साईज घेऊन सोल्डर मशीन किंवा गरम करून पण त्या साईजनं छोटे छोटे होल मारून नंतर हॅक्सा ब्लेडनं कट केलं तरी चांगल्या प्रकारे होल पडतं. होल जरी थोडंसं कमी जास्त जरी झालं तरी आपण त्याला एमसील लावून कव्हर करू शकतो. तर मित्रांनो, पाहू शकता आपण हे होल आपण पाडलेला आहे. तर आता आपल्याला ज्या साईडला आपण हीटर बसवणार आहोत त्याच्या विरुद्ध बाजूला आपल्याला नळ बसवायचा आहे. तर त्या नळासाठी किंवा तुटीसाठी आपल्याला पण होल करून घेणं गरजेचं असतं. हा देशी जुगाड बऱ्याच जणांना माहीत आहे मित्रांनो, पण हे तयार करताना कुठली कुठली काळजी घ्यायची असते त्याबद्दल अधिक माहिती नसते. तर ती पण आपण या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा, चॅनलला शेअर, लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका जे नवीन आलेले आहेत त्यांनी. तर आता मित्रांनो, हीटरच्या थोड्या वरच्या साईडला आपल्याला नळासाठी होल मारून घ्यायचं आहे, जेणेकरून हीटर कधीच कोरडं पडणार नाही, थोडं का होईना पाणी हीटरमध्ये शिल्लक राहील. अशा पद्धतीनं आपल्याला तुटी बसवून घ्यायची आहे. होल मारताना थोडं काळजी घ्यायची मित्रांनो, की जेणेकरून जास्त मोठं होल पडू नये, नाहीतर आपल्याला जास्त एमसील वगैरे लावावं लागतं लिकेज काढण्यासाठी त्याचा.
मित्रांनो, यूट्यूबवर बरेच असे व्हिडिओ आहेत की शेगडीच्या कॉईलपासून हीटर बनवलं किंवा इस्त्रीच्या कॉईलपासून हीटर बनवलं. तर असे काही धोकादायक प्रयत्न करू नका, कारण ते सक्सेस नसतात. ते व्हिडिओ काढण्यापुरतं काहीतरी ठीक आहे, पण आपल्या जीवाची किंमत फार असते मित्रांनो, आणि लाईटच्या बाबतीत धोका पत्करणं हे फार चुकीचं आहे. तर आता आपण दुसऱ्या बाजूला हीटर बसवून घेऊयात. तर मित्रांनो, हे हीटर आहे, हे गिझर आपण बनवत आहोत ते 100% सुरक्षित आहे. फक्त थोडीशी काळजी घ्यावी लागते त्यासाठी. तर कोणती काळजी घ्यायची हे मी पुढे सांगणारच आहे तुम्हाला. हीटरला दोन वायसर असतात मित्रांनो, एक आतमध्ये बसवला आहे, आता एक बाहेरून बसून त्यावर हीटरचा आपल्याला नट फिट करून घ्यायचा आहे ॲडजस्ट पकडच्या सहाय्यानं. काय एवढा मोठा पाना अवेलेबल नसतो कोणाकडे. व्यवस्थित टाईट करून घ्या, जेणेकरून पाणी वगैरे लिकेज होणार नाही अशा पद्धतीनं. तर मित्रांनो, आता आपल्याला हे थर्मोस्टेट आहे ते बसवण्यासाठी आपल्याला होल करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, ह्या थर्मोस्टेटचा उपयोग असा आहे की ज्यावेळेस पाणी जास्त गरम होतं त्यावेळेस त्या थर्मोस्टेटमध्ये एक सेन्सर असतो, तो सेन्सर हीट झाल्यानंतर आपल्या हीटरला जाणारा सप्लाय ॲटोमॅटिक बंद होता आणि हीटर बंद होतं. तर असा त्याचा महत्त्वाचा वापर आहे. हा पार्ट गिझरमध्येच बसवलेला असतो, त्यामुळं गिझर ॲटोमॅटिक बंद आणि चालू होत असतं. ज्यावेळेस पूर्ण पाणी गरम होतं त्यावेळेस हीटर बंद होतं आणि पाणी थंड झाल्यानंतर थंड पाण्याचा प्रवाह त्या थर्मोस्टॅटचे टाकल्यानंतर हीटर ॲटोमॅटिक चालू होतं. तर मित्रांनो, ते आपल्याला थर्मोस्टॅट बसवण्यासाठी आपण होल केलेला आहे. आता ते आपल्याला एरोलाईटच्या सहाय्यानं चिटकावून घ्यायचं आहे. तर हे एरोलाईटची ट्यूब असतात दोन, त्या दोन्ही एकत्र मिसळून एक जीव करून घ्याव्या लागतात. आणि आपल्याला एम सील पण वापरायचं आहे मित्रांनो. ह्या दोन्ही ट्यूब आपण एका प्लास्टिकच्या पेपरवर घेतलेल्या आहेत आणि आता त्या एका काडीच्या वगैरे सहाय्यानं एकजीव करून घेऊयात आणि आपलं थर्मोस्टेट चिटकवून घेऊयात. मित्रांनो, आपण घरात बकेटात वगैरे सोडायचे हीटर वापरतो, त्यात पण थोडा धोका आहे. आपले लहान मुलं वगैरे घरात खेळत वगैरे बागडत इकडे तिकडे फिरत असतात, त्यांनी चुकून जर बकेटात हात घातला आणि हीटर जर लिकेज असेल तर करंट लागतो आणि बऱ्याच घटना अशा घडलेल्या आहेत. तर त्या घटना टाळण्यासाठी थोडेसे इमर्शन रॉडपेक्षा थोडेसे पैसे जास्त जातात, पण हे वर्षानुवर्षे टिकणारं आणि एकदम सुरक्षित असं गिझर तयार आपण घरच्या घरी तयार करू शकतो. तर ज्यांच्या घरी नळ फिटिंग वगैरे केलेली नसते तर त्यांना हे फार उपयोगी आहे, कारण बरेचसे जुने घर असे आहेत की तिथं अजून नळ फिटिंग नसते, त्या ठिकाणी ह्या गिझरचा वापर चांगल्या प्रकारे होऊ शकतो. तर आता आपल्याला हे थर्मोस्टेट ॲरोलाईट आणि एमसीलच्या सहाय्यानं फिटिंग करून घ्यायचं आहे. तर आतमधल्या साईडनं आपण एमसील बसवणार आहोत. ज्यांना थर्मोस्टेटची आवश्यकता नाही ते स्किप पण करू शकतात. थर्मोस्टेट नाही बसवलं तरी चालतं, पण एक एक्स्ट्रा सुरक्षा आणि चुकून वगैरे हीटर चालू राहिलं आणि पाणी जास्त उकळलं तर ड्रम गरम होतं, त्यामुळं हे थर्मोस्टेट एक ॲक्सेस 200 रुपये जास्त खर्च येतो, पण बसवलेलं कधीही फायदेशीरच राहणार आहे मित्रांनो. तर आता आपण बाहेरच्या साईडने ॲरोलाईट लावणार आहोत. व्यवस्थित चिटकवून घ्यायचं मित्रांनो ते, जेणेकरून निघणार नाही किंवा उपसून निघणार नाही अशा पद्धतीनं. पण एरोलाईट असं असतं दगड होते मित्रांनो ते, थोड्या वेळानं एक अर्धा एक तास जर त्याला सेट केलं तर दगडापेक्षा जास्त टणक होतं ते आणि चांगल्या प्रकारे चिटकतं ते. तर आता आपण नळाकडे येऊयात. नळाला पण थोडं एक एक्स्ट्रा सुरक्षा म्हणून एमसील लावून घेऊयात. थोडं 5-10 रुपये जास्त खर्च झाले तरी अडचण नाही मित्रांनो, पण थोडी एक्स्ट्रा सुरक्षा कधीही केलेली चांगली. तर आता हे आपण व्यवस्थित एमसील वगैरे लावून घेतलेलं आहे. आता हे ॲरोलाईट आहे आपल्याकडं अर्धं उरलेलं, तर ते हीटरच्या बाजूने लावून घेऊयात. तर मित्रांनो व्हिडिओ पाहत पाहत सबस्क्राईब पण करत चला, कारण व्हिडिओ पाहण्यात तुम्ही गुंग होता आणि सबस्क्राईब करायचं विसरून जाताय, तर तसं करू नका. सबस्क्राईब करणं पण गरजेचं आहे मित्रांनो आमच्यासाठी, कारण एक व्हिडिओ तयार करण्यासाठी फार मेहनत घेतलेली असते आणि तुमचे एक सबस्क्राईब म्हणजे आमच्यासाठी ते त्या मेहनतीचं फळ असतं किंवा गिफ्ट असतं. त्यामुळं कृपा करून सबस्क्राईब पण करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे तुम्हाला इथून पुढचे नवीन काही व्हिडिओ असतील किंवा मागटले असतील ते पण पाहायला मिळतील. तर मित्रांनो आता हे आपल्याला असंच थोडा अर्धा ते एक तास सेट होण्यासाठी ठेवायचं आहे.
मित्रांनो, अर्धा एक तास झालेला आहे. तर आता आपण याची वायरिंग करून घेऊयात. आणि थर्मोस्टेट, नळ आणि हीटर हे चांगल्या पद्धतीनं पॅक झालेले आहेत, कुठेही लिकेज होण्याची शक्यता नाही आता त्याची. तर आता वायरिंग करून घेऊयात. तर वायरिंग कशी आहे ते दाखवतो. तर मित्रांनो, हे आपल्याकडे 3 कोर वायर आहे. एक वायर ब्ल्यू कलरचा आहे आणि आतमध्ये एक ब्लॅक आणि रेड आहे. तर हे वायर आहे 1.5 mmचं. तर मित्रांनो, ह्या हीटरसाठी आपल्याला 1.5 mmच्या पुढचंच वायर वापरावं लागणार आहे. 1 mm किंवा फ्लेक्झिबल वायरचा वापर करू नका, कारण त्याची क्षमता तेवढी नसते वायरची. त्या तर आता एक आपल्याला थर्मोस्टेटच्या एका टोकाला वायर जोडायचा आहे. आणि ते हीटरच्या एका टोकापर्यंत आणलेलं आहे. आपण तिथं कट करून ठेवूयात. कसं जोडायचं ते पुढं पहा. आणि हे पाहू शकता, आता आपण हीटरची जी पॅकिंग कॅप आहे त्या कॅपमधून एक ब्लॅक कलरचा आणि एक ब्ल्यू कलरचं वायर आणि हे थर्मोस्टेटमधून आलेलं वायर. थर्मोस्टेट म्हणजे एक प्रकारचा फ्यूज असतो मित्रांनो. तो फ्यूज ॲटोमॅटिक असतो, त्याला फ्यूज तर टाकायची गरज नसते. ते ॲटोमॅटिक त्या आतमध्ये एक लहान पत्ती असते, ती जास्त गरम झाली की ती पत्ती डिस्कनेक्ट होते आणि थंड झाली की ॲटोमॅटिक पुन्हा कनेक्ट करते सप्लायला. आता ह्या हीटरच्या एका टोकाला आपण थर्मोस्टेटमधून आलेलं वायर जोडलेला आहे आणि हे सप्लायमधून आलेलं वायर दुसऱ्या टोकाला जोडून घ्यायचं आहे. मित्रांनो, कमेंट पण करत चला, कारण तुमच्या कमेंट फार महत्त्वपूर्ण असतात, जेणेकरून समजा जर आमच्या कामात काही चूक होत असेल ते पण कळते, किंवा काम जर चांगलं असेल आणि तुम्ही जर कौतुकाचे थाप कमेंटमधून दिले तर फार आनंद होतो आम्हाला.
तर आता हे आहे आर्थिंगचं वायर मित्रांनो. तर आर्थिंगचं वायर आपल्याला हा जो रॉड आलेला आहे बाहेर त्या रॉडला जोडायचा आहे. तर आर्थिंगचा उपयोग असा होतो मित्रांनो की जर एखाद्या वेळेस हीटरची कॉईल फुटली आणि त्यातून जर करंट जर उतरायला पाण्यात तर त्याची तीव्रता कमी होते आणि तो करंट जमिनीत पास होतो. तर तुम्ही घरात अवश्य आर्थिंग करून घ्या. जे लोक हीटर, इस्त्री, फ्रीज, कम्प्युटर यांच्या घरात आहे तर त्यांनी आर्थिंग करणं फार आवश्यक आहे. आर्थिंग कशी करायची त्याचा एक व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तो पाहून घ्या. तर मित्रांनो, आपल्याकडे एक वायर शिल्लक राहिलेला आहे, तर ते शिल्लक राहिलेलं वायर कुठं जोडायचे ते पुढं पहा. त्या अगोदर ही कॅप आपण बसवून घेऊयात. तर दुसरं ते आपल्या शिल्लक राहिलेलं वायर आहे ते थर्मोस्टेटच्या पहिल्या टोकाला जोडायचं आहे. म्हणजे वरून आलेला सप्लाय अगोदर थर्मोस्टेटमध्ये जाणार, थर्मोस्टेटमधूनच हीटरमध्ये येणार. आणि ज्यावेळेस आपलं पाणी फुल गरम होतं त्यावेळेस हे थर्मोस्टेट करंट डिस्कनेक्ट करणार आणि त्यानंतर पाणी आपण गरम काढून घेतलं आणि आतमध्ये थंड पाणी ओतलं की पुन्हा अजून कनेक्ट होणार. तर अजून एकदा तुम्हाला कनेक्शन दाखवतो मित्रांनो, ते पाहून घ्या व्यवस्थित. तर मित्रांनो, ह्या अशा बारीक सारीक गोष्टी पाहण्यासाठी व्हिडिओ पूर्ण पाहावा लागतो. स्किप करत गेल्यास काही माहिती असते ते पाहायची किंवा जाणून घ्यायची राहते. पकडणं व्यवस्थित टाईट करून घेऊयात त्याला. आणि आता सप्लायसाठी आपल्याला 16 एम्पियर टॉप बसवावं लागेल. तर <clears throat> हीटरच्या सप्लायसाठी आपल्याला 16 एम्पियरचाच बोर्डची आवश्यकता असते आणि त्याचं कनेक्शन आहे ते मीटरमधून किंवा मेन जो डिस्ट्रीब्युशन बोर्ड असतो किंवा किटकॅट असतात त्या किटकॅटमधूनच घ्यायचं आहे. समजा जवळ कुठं बोर्ड आला आहे त्या बोर्डातून घ्यायचं नाही, कारण ह्याची जी पॉवर असते ह्याला 2000 वॅट लाईट लागते. त्यामुळं त्या ज्या बोर्डातून लूप मारून घेणार आहोत तिथं वायरिंग जळायची शक्यता असते. तर तसं कधीच करायचं नाही. ह्याला बोर्ड हा पॉवर पॉईंटच वापरायचा, जो 16 एम्पियर टॉप किंवा पॉवर बोर्ड असं म्हणतो आपण. तर पाहू शकता हे आर्थिंगचं वायर आहे निळ्या कलरचं, ते आपण वरच्या टोकाला जोडलेलं आहे एकदम, आणि फेज आणि न्यूट्रल हे खालच्या दोन टोकाला.
अजून एकदा तुम्हाला सांगतो की यासाठी वायर जी वापरणार आहोत ती 1.5 mmच्या पुढचीच वापरायची. साधी फ्लेक्झिबल हलकी वायर किंवा सर्व्हिस वायर हीटरच्या सप्लायसाठी वापरायची नाहीत. तर आता हे आपण केबल टायच्या सहाय्याने सगळी वायर एका ठिकाणी फिट करून घेऊयात, म्हणजे ओढाओढीत वायर कनेक्शनमधून उपसून निघणार नाहीत. अशा प्रकारे हे टाईट करून घ्यायचं आहे. आणि हे दोन वायर थर्मोस्टेटला आलेले ते पण चिकटपट्टीच्या सहाय्याने आपण व्यवस्थित पॅक करून घेऊयात, म्हणजे ते व्यवस्थित दिसतं पण आणि सुरक्षित पण राहतं. मित्रांनो, कामात परफेक्शन असणं फार गरजेचं असतं. त्यासाठी आम्ही फार प्रयत्नशील असतो की आपलं काम व्यवस्थित दिसायला पण व्यवस्थित दिसावं आणि टिकाऊ पण व्यवस्थितच असावं. तर हा ड्रम आहे, हा डबल लेअरचा ड्रम आहे. साधारणतः 350-400 रुपयापर्यंत आपल्याला मार्केटमध्ये मिळतो हा. तर तुम्ही घरात जे मोठे कॅन्ड वगैरे असतात 40 लिटरचे वगैरे, तर त्याचा पण यासाठी वापर करून घेऊ शकताय. फक्त लोखंडी वापरू नका. तर आता हे चेक केलेलं आहे आपण हीटर आपलं गिझर तयार झालेलं. तर बॉडी करंट पण नाही दाखवत. तर आता पाणी ओतून चेक करूयात. तर यात एक काळजी घ्यायची, ह्या ड्रम पूर्ण पाण्याने भरलेला ठेवायचा, कधी पण रिकामा ठेवायचा नाही चुकून पण. जर त्याचं हीटर जर उघडं पडलं, हीटरची कॉईल बिगर पाण्याची जर चालू केली तर कॉईल फुटत असते. तर पाहू शकता मी डायरेक्ट पाण्यात हात घालून दाखवलेला आहे. सध्या हे गिझर चालू आहे, पण कसल्याही प्रकारचा करंट, मुंग्या वगैरे काही येत नाहीत. तर हे 100% सुरक्षित आहे. फक्त त्यासाठी काळजी एकच घ्यायची की घरात अर्थिंग करून घ्यायची आणि हे पूर्ण पाण्यानं भरून ठेवायचं. तर हे पाहू शकताय पाणी गरम होत आहे. तर 15 ते 20 मिनिटात हा पूर्ण ड्रम भरून पाणी गरम होत आहे. तर यात जवळपास 5 ते 6 माणसाच्या आंघोळी आरामात होतात आणि ह्या थंडीच्या दिवसात तुम्हाला बिगर आंघोळीचं राहण्याची काही आवश्यकता नाही. थोडंसं लाईट बिल येईल, पण गिझरपेक्षा मित्रांनो लाईट बिल कमीच येतं. पाणी आपलं गरम झालेलं आहे, हात घालून बघतो.
बऱ्यापैकी गरम होत आलेलं आहे पाणी. पण आता 15 ते 20 मिनिट हे चालू ठेवू शकत नाही. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर, लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा.